रामकृष्ण हरी मंडळी, मी विजय मोहिते आणि तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत माऊलींच्या सोहळ्यामध्ये. माऊलींचा जो आळंदी ते पंढरपूर सोहळा आहे हा दोन हजार पंचवीस मधला सोहळा पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी आळंदीपासून आत्तापर्यंत पूर्ण सोहळा आपल्या रंग_किर्तन नामाच्या या यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे अपलोड केलेला आहे. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि पाहू शकता पूर्ण व्हिडिओ. मी पूर्ण माऊलींचे व्हिडिओ जे आहेत कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. काल माऊलींचा मुलका मुक्काम होता तरडगावमध्ये आणि आज तरडगावचा मुक्काम संपवून आपण चाललोय फलटणच्या दिशेने. आणि मंडळी, माऊलींच्या सोहळ्यामध्ये एवढा आनंद असतो ना की सांगता सोय नाही, कारण की आपण ते गगनात मावणार नाही एवढा आनंद आपण या सोहळ्यामध्ये व्यक्त करत आहोत. माऊली कुठून आलात?
अ, पाथर्डी तालुका मावठादेवीपासून.
बर बर, कोण कोण आलात माऊली?
अ, मंडळी मी आलो.
बर बर, किती वर्ष आहे की म्हणजे किती वर्ष आहेत तुम्ही वारीमध्ये?
हे हे सहावं वर्ष चालू आहे.
सहा वर्ष झालं.
हा,
तर माऊलींच्या सोहळ्यामध्ये तुम्हाला आनंद कसा आहे?
आनंद म्हणजे इथून माग कधीच असा आनंद भेटलेला नाही, असा आनंद भेटलेला आहे माऊली.
गावाकडची आठवण येते का नाही?
अजिबात नाही. वार कोणचा उगाला ते सुद्धा सांगता येत नाही.
प्रवास करताना काही त्रास
त्रासच नाही.
त्रास होत नाही?
त्रास होतो पण वाटून येत नाही.
माऊलींच्या आशीर्वादानं वाटतच नाही ते त्रास.
हा माऊली.
खरं आहे बरं का.
हा,
माझी पहिलीच वारी आहे पण मला पण असं जाणवत नाही की त्रास होतोय म्हणून कधी.
नाही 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 नाही. हा.
नाही, माझं नाव चंद्रकला फुंदे.
माऊली, तुमचं नाव काय?
चंद्रकला शंकर फुंदे.
चंद्रकला फुंदे. कुठून आलात तुम्ही?
आम्ही पाथर्डीवरून, भुते टाकळी.
पाथर्डीहून आलात का? वय काय तुमचं?
बेचाळीस.
त्रास होतोय नाही?
नाही, अजिबात नाही. हा हा एकदम भारी, छान.
कसं वाटतंय? बोला ज्ञानेश्वर माऊली की जय.
ज्ञानेश्वर माऊली की जय.
चला तर माऊली, या मंडळी होत्या पाथर्डी तालुक्यातल्या आणि खरंच माऊलींच्या वारीमध्ये एक वेगळा आनंद आहे बरं का. कारण की हा आनंद मी पहिल्या वेळेस फील करत आहे आणि सुरुवातीपासून माझी खूप इच्छा होती की वारीमध्ये यावं, वारीमध्ये यावं. वारी आज अनुभवायला भेटली आम्हाला आणि खरंच ही वारी म्हणजे नाही आहे ना, अक्षरशः स्वर्गाचं फील सुद्धा इथं भेटतं. म्हणतात ना, स्वर्गात जे सुख नाही ते वारीच्या सोहळ्यामध्ये सुख आहे.
खूप आनंद भेटतो.
खूप खूप आनंद माऊली, धन्यवाद माऊली. ज्ञानेश्वर माऊलींचा एका गावामध्ये सकाळचा विसावा आत्ता थांबलेला आहे आणि आपण या विसाव्यामध्ये पुढे जात आहोत, कारण की माऊलींचा विसाव्याच्या नंतर माऊलींची पालखी आपल्या पाठीमागून येणार आहे आणि त्यानंतर हे सिरियल नंबरनी दिंड्या एकोपाठ एक लागणार आहेत. आपली दिंडी क्रमांक एकोणपन्नासमध्ये आपण सामील झालेलो आहोत, जे की संत मोतीराम महाराज संस्थान फळा या ठिकाणाहून आपण आलेलो आहोत. पूर्ण वारी जी आहे आज आपण कव्हर करत आहेत आणि आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत ही वारी आपल्या रंग_किर्तन नामाच्या या यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे अपलोड होत आहे. दररोजचे दररोज व्हिडिओ येत आहेत आणि दररोज व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वारीमधील भजनं, कीर्तनं जे काही असतील सांप्रदायिक कार्यक्रम ते पूर्ण आपण अपलोड करत आहोत. आणि ही वारी जी आहे ही वारी वेगळ्या प्रकारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. आणि ह्या वारीमध्ये आता विसावा संपून आपण फलटणच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत. वारीमध्ये गंध लावण्याचं काम जे करतायत ही मंडळी करतायत, गंध लावण्याचे हे दादा करतायत. दादा कुठून आलात?
आम्ही बीड जिल्हा गेवराई तालुका पाथराला बुद्रुक.
किती वर्ष झालं वारीमध्ये सेवा करतायत?
आता आम्ही चार पाच वर्ष झाले तरी येतो रेग्युलर.
कसं वाटतंय वारीमध्ये?
आनंद वाटतो एकदम.
आनंद? तुम्ही दादा?
आम्ही दोन वर्ष झाले, दुसरं वर्ष आहे माऊली.
दुसरं वर्ष सोबतच आहात का?
हो, सोबतच आहात आम्ही.
बरं बरं, चालतंय मंडळी, कारण की यांच्याकडून आपण गंध लावून घेऊ.
हा लावा माऊली.
नाही नको, ते नको, एकच गंध लावा. मंडळी, हा गंध लावण्याचा आनंद जो आहे ना तो वेगळाच आहे आणि गगनात पण मावत नाही बरं का हा आनंद.
तो वेगळाच आहे.
मंडळी, आत्ता सकाळचा विसावा आटपून दिंड्या पुन्हा दुपारच्या विसाव्याकडे मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत आपल्याला. आणि ह्या पूर्ण दिंड्या ज्या आहेत ना, आत्ता माऊलींच्या रथाच्या पुढे ज्या सव्वीस दिंड्या आहेत, सव्वीस ते सत्तावीस दिंड्या त्या रथाच्या पुढच्या आहेत आणि त्या दिंड्या आत्ता मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे पहा, आता पूर्ण दिंड्या ज्या आहेत ना मार्गस्थ झालेल्या आहेत. माऊलींचा विसावा आटपलेला आहे आणि ह्या दिंड्या माऊलींच्या दिंड्या या रथाच्या समोरच्या दिंड्या ह्या मार्गस्थ झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच्या मागे ज्या दिंड्या आहेत ना, जवळपास साडेचारशे ते पाचशे दिंडी जी रजिस्टर नंबर आहेत त्या नंबरप्रमाणे साडेपाचशे ते सहाशे दिंडी हे रथाच्या पाठीमागे चालत असतात. आणि रथाच्या पुढं सव्वीस ते सत्तावीस दिंडी जी पुढं चालणारी आहे ती आता दुपारच्या विसाव्याकडे मार्गस्थ झालेली पाहायला मिळते. मी रथाचा एकदा तुम्हाला दर्शन देतो. हा आहे माऊलींचा रथ आणि माऊलींच्या रथाला ओढण्यासाठी जी मानाची जोडी असते, बैलजोडी, ही बैलजोडी माऊलींच्या पादुकांचं एकदा तुम्हाला दर्शन देतो मंडळी. मंडळी, माऊलींचा रथ हा मार्गस्थ झालेला आहे फलटणच्या दिशेने आणि हा रथ इथून दुपारच्या विसाव्याकडे मार्गस्थ झालेला दिसतोय. आणि लाखोंच्या संख्येने जे भाविक आहेत ते भाविक या रथाच्या पाठीमागं आणि या सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. माऊलींचा रथ आता जो मार्गस्थ झालेला आपल्याला दाखवला मी, तो रथ आता पुढे विसाव्याकडे मार्गस्थ झालेला आपण पाहिला. आणि त्या रथाच्या मागे ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या आता एकोपाठ एक दिंड्या यायला सुरुवात झालेली आहे. या रथाच्या पाठीमागे जवळपास पाचशे ते साडेपाचशे दिंडी ही रथाच्या पाठीमागे चालते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या दिंड्या एकमेकाच्या पाठीमागं शिस्तीमध्ये चालत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी पुनश्च एकदा दाखवतो, ह्या दिंड्या आहेत ना, ह्या दिंड्या आत्ता दिंडी क्रमांक चार आहे. माऊली दिंडी क्रमांक आत्ता कुठं चार आहे. माऊलींना जाऊन आत्ता दहा मिनिटं झालेले आहेत. दिंडी क्रमांक चार पर्यंतच आत्ता दिंड्या आलेल्या आहेत. याच्या पाठीमागं चारशे ते साडेचारशे किंवा पाचशे दिंडी असेल, त्याची गणता नाही आहे, आपल्याला मोजता पण येणार नाही एवढ्या दिंड्या आहेत पाठीमागं. मंडळी, अर्धा तास झाला मी वाट पाहतोय आपल्या दिंडीची आणि अर्धा तासामध्ये दिंड्या फक्त अठ्ठेचाळीस गेलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस दिंड्यांच्या नंतर एकोणपन्नास नंबरची जी दिंडी आहे ती आत्ता कुठंशी आपल्यापाशी आलेली आहे आणि दिंडी अठ्ठेचाळीसवी ही जात आहे. ही दिंडी अठ्ठेचाळीसवी आहे मंडळी. या दिंडीसाठी मी आहे ना अर्धा तास झाला वाट पाहतोय आणि आत्ता कुठंशी आपली दिंडी जी आहे आलेली आहे एकोणपन्नास नंबरची दिंडी, जी की ही दिंडी आहे आपली संत मोतीराम महाराज संस्थान फळा येथून दिंडी आलेली आहे. आणि ह्या दिंडीमधले पूर्ण वारकरी जे आहेत जवळपास सतराशे वारकऱ्यांचा या दिंडीमध्ये समावेश आहे. या दिंडीमध्ये वारकरी पूर्ण एका वेशामध्ये आणि एका वस्त्रामध्ये परिधान होऊन मार्गस्थ झालेले पाहायला मिळत आहेत. पुनश्च एकदा मी आपल्या दिंडीमध्ये सहभागी होत आहे आणि मंडळी अर्धा तास या दिंडीची वाट पाहावी लागलेली आहे मला. पुनश्च एकदा या सोहळ्यामध्ये आपल्या दिंडीसोबत मी मार्गस्थ होत आहे. मंडळी, आपण सध्याला दुपारच्या विसाव्यासाठी थांबलेला आहेत आणि माऊलीचा पालखीचा विसावा जो आहे वडजल नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी दुपारचा विसावा आहे माऊलीच्या पालखीचा. त्यामुळे सर्व पालख्या ज्या आहेत दुपारच्या विसाव्यासाठी थांबलेल्या आहेत आणि आपली सुद्धा पालखी या ठिकाणी थांबलेली आहे. आणि दुपारच्या विसाव्यामध्ये या ठिकाणी अशी बेत आहे जेवणाचा. जेवणामध्ये आपल्याला वरण भात, बाजरीची भाकरी, चक्का केलेला आहे आणि डाळ भात मस्तपैकी चालू आहे. रोडच्या कडेला बसून मस्तपैकी जेवण करत आहेत सर्वजण. आणि मंडळी, हा पालखीच्या सोहळ्यामधला आनंद जो आहे हे रोडच्या कडेला बसून वेगवेगळ्या झाडांच्या ठिकाणी बसून खायला जे भेटतं ना ते आपल्याला शेतामध्ये जसं आपण खातो ना त्या पद्धतीचं तर वेगळंच आहे, पण पालखी सोहळ्यामध्ये खाण्याची हा जो वेगळा आनंद आहे ना तो घरी बसून भेटत नाही, त्यासाठी पालखीत यावं लागतं. आणि म्हणून आम्ही पालखीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलो पालखी कव्हर करण्यासाठी. हे आपले एकोणपन्नास नंबरच्या दिंडीतले पूर्ण आपले मंडळी आहेत. पहा, रामकृष्ण हरी मंडळी, पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि दुपारचा विसावा माऊलीचा हा संपलेला आहे आणि दुपारचा विसावा संपून आत्ता पुनश्च एकदा माऊली फलटणच्या दिशेने मार्गस्थ झालेले पाहायला मिळत आहेत. ज्या रथाच्या पुढे सत्तावीस दिंड्या मानाच्या दिंड्या आहेत त्या मार्गस्थ झालेल्या पाहायला मिळतात. मानाचा जो नगाडा आहे, नगाड्याचा जो रथ आहे तो पुढे गेलेला पाहायला मिळतोय आपल्याला. आणि ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या आता पुनश्च एकदा फलटणच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. दुपारचे कंप्लीट साडेतीन वाजलेले आहेत, तीन वाजून पस्तीस मिनिटं झालेले आहेत. आणि एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये ऊन, वारा, पाऊस या सर्व निसर्गाच्या ज्या हानी असतात त्या सर्व हानी सहन करत वारकरी मंडळी आता पुनश्च एकदा फलटणच्या दिशेने रवानगी झालेली दिसते. माऊलींचा विसावा हा दुपारचा संपल्याच्या नंतर माऊलीचा रथ जो फलटणच्या दिशेने मुक्कामासाठी मार्गस्थ झालेला आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलो होतो की माऊलींचा रथ जो आहे आता एका गावामध्ये विसाव्यासाठी थांबलेला होता. दुपारचा विसावा हा महत्त्वाचा विसावा ठरला जातो. दुपारचे जेवण झाले, जेवण झाल्याच्या नंतर मानाच्या पालख्या ज्या होत्या सत्तावीस पालख्या, सत्तावीस पालख्याच्या पुढं जो मानाचा नगाडा गाडा असतो तो पुढे गेलेला आहे माऊली. आणि माऊली आत्ता मार्गस्थ झालेले आहेत फलटणच्या दिशेने.
मंडळी, फलटण या नगरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. माऊलींचा पालखी सोहळा या फलटण ऐतिहासिक नगरीमध्ये पोहोचलेला आहे. जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि फलटण नगरीमध्ये आत्ताशी माऊलींचा सोहळा हा आलेला आहे. आणि माऊलींच्या सोहळ्याबरोबर ज्या अनेक दिंड्या माऊलींच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत त्या दिंड्या आज या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी आलेल्या आहेत. आज माऊलींचा मुक्काम जो आहे फलटण या नगरीमध्ये आहे. फलटण ही नगरी जी आहे ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखली जाते माऊली, आणि या नगरीमध्ये आज माऊलींचा मुक्काम असणार आहे. तर मंडळी, आजचा दिवस जो आहे खूप आनंददायी गेला आणि आजचा प्रवास हे आहे खूप आनंदाचा झाला, सुखाचा झाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे आनंद घ्यायला या वारीमध्ये भेटले. मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन वारीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या रंग किर्तन नामाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी.